पाणीपुरी खायला या म्हणलं माय.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतात. तर तुम्हाला दाखवणार आहे मी पाणीपुरी. हे बघा पाणीपुरी आणली, कारण की प्रज्ञाच्या पप्पांनी फक्त दोघांसाठीच पाणीपुरी आणली, मला पाणीपुरीच नाही आणली. मग मी पण गेले, मला पाणीपुरी घेऊन आले. मला पण आवडती पाणीपुरी, त्यांना माहीत आहे, पण त्यांनी तरी पण त्यांनी मला पाणीपुरी नाही आणली. पण आपल्या इथे जवळच दुकान आहे, म्हटलं मी पण घेऊन येते पाणीपुरी. तर चला आता त्यांना दाखवते, मी पण पाणीपुरी आणली. बघा मी पण आणू शकते मला पाणीपुरी जाऊन. तर चला आपण जाऊया घरात आता. ते पण पाणीपुरी खात असते, मी पण आता मस्त पाणीपुरी खाणार आहे. तुम्हाला कोणाकोणाला पाणीपुरी आवडते नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. तुम्हाला काय वाटलं? तुम्ही फक्त पोरांनाच पाणीपुरी आणता,
काय झालं मग?
मला पण आणली मी. हे बघा, हे बघा त्यांनी काय केलं माहिती का युट्यूब फॅमिली, फक्त त्यांनी मुलांनाच पाणीपुरी आणली
बाबा,
माय खाऊ का मी?
नाही आणली. मग मी पण गेले आणि मला एक एक प्लेट पार्सल घेऊन आले आणि एक प्लेट तिकडच खाल्ली.
आता हिला एक प्लेट तिकडं चारली होती मी आणि मुलांना गपचूप घेतली होती पाणीपुरी. ही वापस जाऊन हिला पाणीपुरी तिला परत घेऊन आली प्लस.
मग तुम्हाला माहिती मला लय आवडती, मग दोन प्लेट घ्यायच्या ना.
किती अर्चना रे.
तुम्हाला कोणा कोणाला पाणीपुरी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आता चला आपण मस्त डिश बनवूया पाणीपुरी खायसाठी.
तर बघा अर्चनाने जाऊन वापस पाणीपुरी आणली. मी दोन प्लेट पाणीपुरी आणले होते मुलांसाठी आणि हिला तिकडंच पाणीपुरी चारली होती. आम्ही काय त्याचा व्हिडिओ वगैरे नव्हता काढला. म्हटलं अर्चना पाणीपुरी चारून घरी घेऊन जाऊ आणि मुलांना पार्सल घेतली होती मी. तिला माहिती नव्हतं मी पार्सल घेतलेली आणि घरी आणून ठेवली होती. हिला अगोदर घरी पाणीपुरी आणून ठेवली आणि हिला घेऊन गेलो, म्हटलं चल तुला पाणीपुरी चारतो. तर ही वापस जाऊन घेऊन आली पाणीपुरी. ती म्हणते मला अजून
मग तुम्हाला तिथंच म्हणले होते ना घ्या अजून एक प्लेट, त्यांना तिथंच म्हणले होते अजून एक प्लेट घ्या, घरी गेल्यावर लेकरासोबत खाते.
वा. तर बरं पाणीपुरी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. इकडे पाणीपुरी आणलेली आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. प्रज्ञा पाणीपुरी घेत आहे आणि हिच्यासाठी आणलेली आलं काय आणि दादू प्रज्ञासाठी आणलेली पण आलं का तुम्हाला सगळे दाखवतो आता.
आणि तुम्हाला कोणा कोणाला फेवरेट पाणीपुरी आवडते नक्कीच कमेंट करून सांगा, मला तर खूप आवडते पाणीपुरी.
तर चला बघू आता आपण बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवतो. प्रज्ञा डिश बनवत आहे. प्रज्ञाला इकडे दादूची दादूला काढून ठेवली, तिकडे प्रज्ञाची प्रज्ञाला काढून ठेवली. प्रज्ञा पाणीपुरी कशी री खाल्लीच नाही अजून?
खाल्लीच नाही मी. नाही.
तर बघू आता प्रज्ञा सांगायला पाणीपुरी खाऊन कशी, कारण की तिथं खूप टेस्टी पाणीपुरी भेटत आहे. आणि इकडे अर्चनाची पाणीपुरी बघा, अर्चनाच्या हातातच आहे. हे बघा,
अहो पाणीपुरी ना आता लय महाग झाली,
मग आता महाग तर होणारच आहे पाणीपुरी ना शेवटी.
वीस रुपये प्लेट आहे. आणि
हे बघा इकडे, हे बघा अर्चना पाणीपुरी खरंच घेऊन आली ना, मला वाटलं खोटं सांगायली का नो.
आता बघते वाट तिची घेऊन तर.
आणि इकडे प्रज्ञाच्या पाणीपुरी, इकडे प्रज्ञाला जादू त्यांना आणलेल्या. मला आवडत नाही, मी नाही जास्त खात, पण हे लोक खातात, तिघ जण जास्त पाणीपुरी खातात हे.
तुम्हाला आवडते का कमेंट करा पटापट आणि सपोर्ट करा.
हा
नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी पटापट सपोर्ट करा, सब करा.
आपले एक एक दिवस ऍड करून आपण नक्कीच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. काही डोक्याला टेन्शन, भांडणं तडणं आहेत म्हणून थोडे व्हिडिओ आपले स्टॉप आहेत, तब्येत खराब आहे, समजून घ्या सगळेजण.
हम्म
नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करा.
तर युट्यूब फॅमिली, आमच्या जीवनामध्ये काय काय होतंय आणि काय काय घडतंय.
हा म्हणजे जे आपल्या जीवनावर जे घडते आम्ही ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की आपलं युट्यूब चॅनलच आमच्या जीवनावर आधारित आहे, है ना?
हो, मग आमचं त्या त्यामध्ये मग आमची तब्येत खराब असू, काही इतर कुठले काही टेन्शन असू द्या, आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करू.
जे आमच्या जीवनात घडेल दुःख सुख,
तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. सपोर्ट करता तरच मी पण व्हिडिओ काढणार आहे, नाहीतर मी डायरेक्ट युट्यूब चॅनल बंद करणार. कमेंट करून सांगा सपोर्ट कोण कोण करणार आहे.
मग या पाणीपुरी खायला. हे बघा, हे बघा, हे बघा कशी हो माय पाणीपुरी.
तर या पाणीपुरी खायला, मस्त पाणीपुरी आहे.
छान आहे, छान
आ
आम्हाला द्या की एक.
आहे.
छान आहे का?
आम्हाला द्या.
घ्या.
हे बघू शकताय, हा आहे रगडा. हे असं प्रज्ञेने मस्तपैकी अशी डिश लावलेली आहे. हे बघा छानपैकी.
हे मी आणलेलं रगडा,
हे इकडे ह्या पाणीपुरी, हे इकडे एक रगडा आहे, पार्सल आणलेलं आहे सगळं. आता डिशमध्ये टाकत आहे अर्चना, मिक्स करत आहे.
खायला काय तिखट आहे.
हे छान असं पाणी आहे आणि खरंच खूप छान तो पाणीपुरी बनवत असतो बरं का. आता अर्चनाची डिश तयार होत आहे. अर्चना आहे, यांच्या लय फेवरेट आहेत पाणीपुरी अर्चनाच्या. अर्चना, प्रज्ञा आणि दादू या तिघ जणाला खूप आवडतात.
मला पण
हा बघू शकता तुम्ही, हा अर्धा टोप झालेला आहे पाणीपुरी.
होय. शेव कुठे
भरपूर पाणीपुरी अशी दिलेली त्यांनी.
आणि शेव
अरे यार, शेव दिलीच नाही त्यांनी.
शेव नाही आणली.
शेव पाणीपुरी होती आपली, त्यांनी शेव दिलीच नाही. आता एवढ्या लांब जाऊ दे, आता कसं जाते शेव आणायला.
तर तर बघा, तर खाऊ आपण, टेस्ट करून बघूया एक. तिकडं खाल्लेत मी पण तरी पण आपण बघू.
खूप खूप छान, भरपूर आणले आम्ही, पाच प्लेट आणल्या होत्या. बघू शकताय रगड्याने अर्धी डॅचकीच भरली आमची, कारण की यांना भरपूर पाणीपुरी आवडतात म्हणून आम्ही पार्सल आणल्या होत्या.
वा,
कशी आहे? मला तरी द्या कोणीतरी पाणीपुरी यार, तुम्हीच खायला लागलात पाणीपुरी, हेच लोक खायलेत, मला एक बी द्याय ना चांगल्या बनवून म्हणून.
तुम्हाला आवडत नाही.
माझ्या साऱ्या तोंडाला पाणी सुटलं की राव पाणीपुऱ्या पाहून.
तुम्ही खात नाहीत ना?
एक काम आहे,
<laughs> हे बघा इकडं अर्चना आणि प्रज्ञा मस्त यांची पार्टी चालली.
थांबा एक
दादू पण आहे या साईडला. दादू बोलतो मी नंतर खाणार आहे.
मला दे ना.
भरू तर ती फूल
अरे एक तरी द्या, चव तरी बघू दे कशी तर. तर बघू शकता अर्चना मला पण देत आहे पाणीपुरी.
लय भारी चव आहे.
आता मी बघतो खाऊन, खरंच तोंडाला खूप पाणी सुटलंय पाणीपुरी बघून. नक्कीच बघू आपण पाणीपुरी कशी आहे.
यांना खाता येत नाही ना म्हणून यांना देत नाही.
मला नाही बाबा खाता येत कधी, मी खात नाही जास्त.
प्रज्ञाला बी येत नाही, तोंडाला हात लावला का
वा, खाऊन येते आम्ही.
हम्म एवढी तिखट आहे ना पण खूप छान आहे.
खरंच नाही खायची.
मला पैसे दे.
हा.
जे खाईल त्याच्याकडून पैसे घे.
तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्कीच सांगा.
तुम्ही खा, मला पैसे.